नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेलं श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या दिमागाने साजरा होणार आहे. आणि त्यामध्ये सलग सुट्टीचा काळ असल्यामुळं शनिवार, रविवार आणि सोमवारची नाताळची सुट्टी असे सुट्टी असल्यामुळं हजारो स्वामी भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि त्याच दरम्यान दिनांक 26 रोजी वार मंगळवार सायंकाळी 6 वाजता मुख्य मंदिरामध्ये ज्योतिबा मंडप येथे पाळण्याचा कार्यक्रम होईल. त्या अगोदर सत्संग महिला भजनी मंडळाचं भजन होईल आणि त्यानंतर मनोहर देगावकर यांचे कीर्तन सेवा होईल. ते आख्यान म्हणजे पाळण्यावरचं आख्यान दत्तजन्माचं ते होईल आणि त्यानंतर नामस्मरण होईल आणि पाळण्याचा कार्यक्रम होईल. आणि या 2-3 दिवस आणि दत्तजयंतीच्या दरम्यान हजारो स्वामी भक्त हे पायी चालत देखील येत असतात. त्यामधून पुण्यावरून येतात, तळे हिप्परगावरून येतात, बार्शीवरून येतात, नाशिकवरून येतात, अनेक भांडूपवरून येतात, मुंबईहून अनेक स्वामी भक्त पालखी दिंड्यासह पायी चालत येतात. त्यांची देखील भोजन प्रसादाची व्यवस्था मैंदर्गी गाणगापूर रोडवरील देवस्थानच्या भक्तनिवास येथे करण्यात आलेली आहे, राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. असे अनेक उपक्रम. आणि त्याचनंतर दिनांक बुधवार 27 रोजी, कारण दत्त जयंती उत्सव हा गाणगापूरचा झाल्यानंतर अक्कलकोट येथे संपन्न होत असतो आणि त्याच परंपरेप्रमाणे याही वर्षी मंगळवारी दत्तजन्म झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी सायंकाळी 5 वाजता सजवलेली पालखी शहराच्या प्रमुख मार्गावरून या मंदिरातून त्या मंदिरामध्ये म्हणजे समाधी मठामध्ये विसावेल आणि त्या ठिकाणी भजन सेवा वगैरे होऊन पुन्हा पालखी मार्गाने ती पालखी रात्री 9:30 वाजता या वटवृक्ष मंदिरामध्ये पुन्हा आगमन होईल आणि पालखी झाल्यानंतर पुन्हा भजन सेवेने आणि शेवटी शिराप्रसादाने या सर्व उपक्रमाची आणि सेवेची म्हणजे समाप्ती होईल. आणि या सर्व सेवेचा आणि उपक्रमाचा स्वामी भक्तांनी लाभ घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.